जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी उद्घाटनाच्या प्रतीक्षेतील बहुमजली पोलीस वसाहतीसमोरील नव्याने बांधणी होणारा कलानगर ते आभार फाटा हा 5 कोटी रुपये खर्च होणारा रस्ता अद्याप अपुरा आहे. पावसाळ्यापूर्वी पूर्ण होईल अशी माहिती आमदार राहुल आवाडे यांनी पत्रकारांना दिली. खर्चिक बांधणीचा असणारा हा रस्ता निकृष्ट दर्जाचा आणि मुरुम माती मिश्रित असल्याचा आरोप झाल्याने अधिकारी वर्गासह आमदार आवाडे पाहणीसाठी आले होते. इचलकरंजीमध्ये विविध ठिकाणी महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम खाते यांच्याकडून डांबरीकरणाचं काम चालू असेल तरी ते अपुरं आहे. पावसाळ्यापूर्वी रस्ते कामाला गती देऊन पूर्ण होतील अशी ग्वाही दिली. सार्वजनिक कामाच्या ठिकाणी ठेकेदाराचं नाव आणि खर्च रकमेसह तारखेचा उल्लेख असलेले आणि नियमात नमूद असणारे फलक का लावले जात नाहीत अशी विचारणा करत अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. दरम्यान इचलकरंजीतील मनपा करत असलेल्या रस्त्यांचा मुरुम पालिकेच्या जागेत आणि अन्य रस्ता कामात महापालिकेने वापरला असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी माजी नगरसेवक दीपक सुर्वे, प्रशांत सपाटे, सुनील तोडकर, शेखर शहासह अनेक आमदार आवाडे समर्थक यावेळी उपस्थित होते. दरम्यान पोलीस निवासस्थानाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार असल्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये होती. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.